चामोर्शी येथील ज्वेलर्स दुकानदाराची रेकी करून रात्रीच्या सुमारास त्यांच्या घरी दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या तीन आरोपींचा डाव नागरिकांच्या सतर्कतेने उधळण्यात आला. या तीनही आरोपींना गावठी कट्टा व धारदार शस्त्रांसह पोलिसांनी 30 मे रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास ताब्यात घेतले. या घटनेमुळे गडचिरोली जिल्ह्यासह चामोर्शी तालुक्यात खळबळ उडाली आहे. सरताज खान, इजहार खान, अमन अक्रम खान, गुलाम अहमद रजब अली असे आरोपींची नावे आहेत, तर दोन आरोपी फरार झाले आहेत. गुरुवारी रात्रीच्या सुमारास शहरातील जुन्या हत्ती गेटजवळून डिझनीलँड इंग्लिश मीडियम स्कूलकडे जाणाऱ्या रस्त्यावर संशयितरित्या पाच अज्ञात व्यक्ती फिरताना नागरिकांना दिसले. संशय आल्याने त्यांनी त्यातील तिघांना पकडून पोलिसांना पाचारण केले. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होत तिघांना शस्त्रासह ताब्यात घेतले, तर दोघे फरार होण्यास यशस्वी ठरले. या घटनेमुळे चामोर्शीमध्ये एकच खळबळ उडाली असून दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही कारवाई चामोर्शीचे पोलीस निरीक्षक विश्वास पुल्लरवार, पोलीस उपनिरीक्षक बालाजी लोसरवार, पोलीस उपनिरीक्षक दुर्योधन राठोड, महिला पोलीस उपनिरीक्षक राधा शिंदे, राजेश गणवीर, व्यंकटेश यल्लल्ला यांनी केली.